दवाखान्याच्या दारातच कार्डियाक अरेस्ट येऊन कोसळलेल्या 50 वर्षीय व्यक्तीस अवघ्या 3 मिनिटात CPR आणि शॉक दिला गेल्याने तो व्यक्ती मृत्यूच्या दारातून परत आला. ही किमया केली आहे कोरोना काळात हजारो रुग्णांचे प्राण वाचवणारे नाशिकचे प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर अतुल वडगावकर आणि त्यांच्या विजय नर्सिंग होमच्या टीमने. डॉक्टरांमुळे जीवनदान मिळाल्याची तसेच आलेल्या कार्डियाक अरेस्ट याबाबत स्वतः पेशंटने अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
करून घेऊ. त्याच्या पहिले पण माझ्या 3-4 मित्रांना अशाच परिस्थितीमध्ये नेलं होतं हॉस्पिटल, त्यामुळे मला एवढी भीती वाटत नव्हती अँजिओग्राफीची. पण सडनली काय झालं म्हणजे, आणि मनात पण असं नव्हतं, मला वाटत होतं की मला हार्ट अटॅक येऊच नाही शकत असं मला स्वतःला वाटत होतं. पण तरीसुद्धा मी बाहेर पडलो आणि बाहेर आल्या आल्या मिसेस माझ्याबरोबर होती आणि माझ्या एक जिवलग मित्राचा फोन माझा चालू होता, तर तो आणि मी पण येतो. मी म्हटलं तू काही यायची गरज नाही. आणि तेवढ्यात सडनली मी कोलॅप्स झालो. कोलॅप्स झाल्यानंतर म्हणजे देवदूताप्रमाणे आपण जे म्हणतो असं सडनली फार लाखात एखाद्या माणसाला असं जीवदान मिळत असावं असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर जी ट्रीटमेंट आहे ते व्हिडिओ द्यायचे होते आणि मी खरंच म्हणजे आता माझ्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं आहे, सरांना येऊन भेटलो पण आहे, म्हणजे त्यांच्यामुळे आज जी माझी फॅमिली आहे जी माझ्यावर पूर्ण डिपेंडंट होती. चांदे सर पण मला फार चांगले ओळखतात, त्यांना माहिती आहे माझा स्ट्रगल त्यांनी बघितलेला आहे माझ्या आयुष्यातला. तर त्यांच्यामुळं माझ्या फॅमिलीला आणि मला स्वतःला जीवदान मिळालेलं आहे. तर माझंही म्हणणं आहे का जी काही आता म्हणजे सडनली जे कार्डियाक अरेस्टचं प्रमाण वाढलं आहे त्याच्यामुळं मी सरांना पहिले तर माझी आयडेंटिटी मला ओपन करायला थोडासा मी हे होतो का सर्वीकडे व्हायरल होईल, प्रत्येकजण फोन करेल, येईल येईल विचारेल. मी स्वतःच्या आईला सुद्धा नव्हतं सांगितलेलं, कारण तिचं पण एज जास्त कुठे काय. तर माझं असं म्हणणं आहे जेवढ्यात जेवढे तुम्ही आता सर्वजण जे सरांनी एक कार्य हातात घेतलंय का भविष्यात म्हणजे जे आफ्टर कोविड आपण म्हणतो भरपूर कार्डियाक अरेस्टचे पेशंट वाढले, बरोबर आहे. तर माझं असं म्हणणं आहे का कार्डियाक अरेस्टसाठी जी सरांनी जी प्रायमरी ट्रीटमेंट सांगितलेली, जी आपण म्हणतो CPR, तो कमीत कमी जे काही घोळका जमतो तेवढ्या लोकांनी तो CPR जर दिला तर माझ्या हिशोबाने कमीत कमी 1 किंवा 2 किंवा 10 लोकांचे जरी प्राण वाचले तरी आपण आपल्या ह्या ज्या मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे त्याचं सार्थक होईल असं मला वाटतं.
तुम्हाला नेमकं कधी आठवलं म्हणजे काय ते?
मला
मी आहे असं
मला ॲक्च्युली काय झालं, सरांनी आतमध्ये मी बेडवर होतो, म्हणजे पूर्ण मला तर 3-4 मिनटं I think मी पूर्णपणे हेच होतो. आणि जेव्हा ते तोंडात काही हे टाकलेले होते बलून्स वगैरे, आणि त्याच्यामुळं पूर्णपणे असं म्हणजे जे म्हणतो ना आपण ह्याच्यात गेलो, जसं ट्रान्समध्ये जातो ना आपण, आपण एखादं ध्यान वगैरे करतो तर ट्रान्समध्ये एकदम असं ट्रान्समध्ये. आणि जेव्हा त्यांनी सरांनी मला दोन चारदा असं मारलं, माझे मित्र आले ते काय कदाचित त्यांना वाटलं व्हायला थोडंसं उर्मी मिळालं, तर तीन चार मित्र आले, मी असं बघितलं तेव्हा मला थोडं वाटलं. मग त्याच्यानंतर मग हॉस्पिटलला गेल्यावरच मी तर ते मित्रांना बघितल्यानंतर अजून ती जी एनर्जी असते ना, कोणीतरी आलंय आपल्याला हे हे करायला. त्यानंतर मग मी हे झालो आणि मग हॉस्पिटलला गेल्यानंतर
पण त्यांना 100% ब्लॉक होता LAD मध्ये. ते ब्लॉक आम्ही साधारण 50 मिनिटाच्या आत त्यांचे दोन्ही ब्लॉक्स काढले आणि त्यांचं LAD 100% flowing केली.
कार्डियाक अरेस्ट आणि हार्ट अटॅक यांच्यामध्ये फरक आहे. हा फरक नेमका काय आणि यापासून कसे वाचावे याबाबत डॉक्टरांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पाहुयात.
कॉन्फरन्स घेतली ही आम्हाला कार्डियक अरेस्ट ही सर्वसामान्य लोकांना कळावी म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती. तर जनरली लोकांमध्ये एक चुकीचा समज आहे, म्हणजे हार्ट अटॅक आणि कार्डियक अरेस्टमधला बऱ्याचशा लोकांना फरकच कळत नाही. कार्डियक अरेस्ट हे सडनली घडतं, म्हणजे इन्स्टंटेनियस, म्हणजे एका मिनिटात पेशंट कोलॅप्स होतो आणि पेशंट जागच्या जागी त्याचं सर्क्युलेशन थांबलेलं असतं. वाईल हार्ट अटॅकमध्ये पेशंट हळूहळू कोलॅप्स होतो, त्याला छातीत दुखणं, दम लागणं, बाकीच्या गोष्टी होतात. आणि कार्डियाक अरेस्ट हे इलेक्ट्रिकल डिस्टर्बन्समुळे झालेलं असतं आणि कार्डियाक अरेस्टमधला पेशंट बऱ्याच वेळेला आपण पूर्णपणे रिव्हाइव्ह करू शकतो, जर त्याला 3 मिनिटामध्ये आपण जर ट्रीटमेंट पूर्ण एस्टॅब्लिश केली आणि 3 मिनिटामध्ये त्याचं हार्ट जर चालू झालं तर आपण त्याला पूर्ण चांगल्या प्रकारे नॉर्मल करू शकतो, जे तुम्ही प्रशांतच्या माध्यमातून बघितलं. त्याला सडनली कार्डियाक अरेस्ट झाल्यानंतर आम्ही उचलून आणल्यानंतर बाहेरपासूनच त्याला पंपिंग चालू केलं. हे पंपिंग करणं खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही हृदयाला जेव्हा पंपिंग करतात कृत्रिमरित्या तेव्हा साधारणपणे हृदयाच्या थ्रस्टपेक्षा 30%चा थ्रस्ट तुम्ही तयार करू शकतात. आणि ब्रेन डेथ जी कन्सेप्ट आहे ती साधारण 3 मिनिटानंतर ब्रेन सेल्स डाय व्हायला सुरुवात होते आणि 8 मिनिटापर्यंत त्या पूर्ण होतात. तर त्यामुळे जर तुम्ही त्याला 3 मिनिटाच्या आत पंपिंग चालू केलं तर हा जो काही पिरियड आहे हा तुम्ही प्रोलॉंग करू शकता. म्हणजे जर तुम्ही कधी रस्त्यावरती किंवा शेजारी पाजारी कधी असा जर एखादा पेशंट पडला तर तुम्ही जर पंपिंग चालू केलं आणि त्याला कृत्रिम श्वासोश्वास दिला तर तुम्ही ब्रेन डेथ होण्याचा जो काही प्रकार आहे तो जास्त वेळपर्यंत प्रोलॉंग करू शकता, की तोपर्यंत त्याला जर कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये नेताना कंटिन्युअस पंपिंग करणं आणि त्याला श्वास देणं ही प्रक्रिया जर चालू ठेवली तर तुम्ही हा हॉस्पिटलमध्ये पोहोचवल्यानंतर त्याला जर शॉक मिळाला तर तो पेशंट अतिशय नॉर्मल होऊ शकतो. हेच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि आपल्या येणाऱ्या कुंभमेळ्यात असे काही इन्सिडन्स घडतील जेव्हा खूप लोक एकत्र जमतील त्यावेळेला जर काही असं झालं तर आपल्या शेजारचा कुणी जर माणूस असं सडनली कोलॅप्स झालेला तुम्ही बघितलात तर मला वाटतं की तुम्ही स्वतः आधी त्याचं एक्झामिन करा. त्याचं पल्स बीपी गेला असेल तर त्याला ताबडतोब कृत्रिम श्वासोश्वास आणि कृत्रिम म्हणजे हार्ट पंपिंग चालू करा आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि तिथं त्याला पुढची ट्रीटमेंट, योग्य ती ट्रीटमेंट जर झाली तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि सडनली सर्क्युलेशन बंद पडतं.
हे बंद पडल्यानंतर आपल्या मेंदूला साधारणपणे 3 मिनिटाचा अवधी असतो. आपल्या सगळ्या शरीरातल्या सर्व अवयवांना रक्ताची गरज असते, पण प्रत्येकाची गरज वेगळी वेगळी असते.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.